Sairam electronics and batteries, Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण: खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शिर्डी लोकसभा मतदारसंघामधनं महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून माजी खासदार शिवसेनेचे भाऊसाहेब वाकचौरे यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर काँग्रेस पक्षाकडनं निवडणूक लढवण्यास इच्छुक असणाऱ्या युवा नेत्या आणि राज्य महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्षाताई रुपवते नाराज झाल्या आहेत. रुपवते या बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत. त्यांनी वंचित आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांची मुंबई इथे भेट घेतली. त्यामुळे त्या वंचितकडनं शिर्डी लोकसभा उमेदवारी करण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना मोठा फटका बसण्याची देखील शक्यता राजकीय वर्तुळामध्ये व्यक्त केली जाते आहे. बहुजन शिक्षण संघाचे संस्थापक अध्यक्ष, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिवंगत प्रेमानंद रुपवते यांच्या कार्याचा वारसा लाभलेल्या रुपवते या गेल्या 3 वर्षांपासून शिर्डी लोकसभा मतदारसंघात दौरे करत होत्या. काँग्रेस पक्षाकडनं आपल्यालाच उमेदवारी मिळेल अशी त्यांना खात्री होती. माजी महसूल मंत्री, ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात आणि डॉक्टर सुधीर तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला होता. काँग्रेसचे वरिष्ठ नेते राहुल गांधी यांच्यासोबत संपर्क असल्यानं काँग्रेसकडनं आपल्या नावाची घोषणा होईल अशी त्यांना खात्री देखील होती. मात्र या मतदारसंघामधनं शिवसेनेकडनं भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर होताच रुपवते यांनी आपल्या सोशल मीडियावरनं काँग्रेसचं चिन्ह आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांचे आणि काँग्रेसच्या नेत्यांचे फोटो हटवले आहेत. त्यामुळे आता रुपवते कमालीच्या नाराज असल्याचं दिसून आलंय. माजी मंत्री दादासाहेब रुपवते, कलाकथित प्रेमानंद रुपवते, माजी शिक्षण मंत्री स्वर्गीय मधुकरराव चौधरी यांच्या नात असणाऱ्या रुपवते या युवक काँग्रेसपासून राजकारणामध्ये सक्रिय आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी महिला आयोगाच्या माध्यमामधून आपल्या कामाचा ठसा उमटवलाय. अकोलेसह लोकसभा मतदारसंघामधील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचे शिष्टमंडळ काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्याकडे उत्कर्षा रुपवते यांना उमेदवारी मिळावी यासाठी आग्रही होते. 2024मध्ये रुपवते यांचे वडील दिवंगत प्रेमानंद रुपवते यांनी देखील पक्षानं डावलल्यामुळे त्यांनी यावेळी अपक्ष म्हणून उमेदवारी केली होती. तसेच आंबेडकर चळवळीमधील उमेदवारांना उमेदवारी मिळावी अशी मागणी अकोल्यामधील काही कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेऊन केली होती. आणि या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीचे अर्ज भरण्यास काही दिवस शिल्लक राहिलेले असल्यानं त्यांनी आज वंचित आघाडीचे प्रमुख प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांची भेट घेतली. लोकसभा निवडणुकीमधील उमेदवारी संदर्भात त्यांच्याशी चर्चा देखील केली आहे. आंबेडकर हे देखील महाविकास आघाडीपासून दूर गेल्यानं त्यांनी रुपवते यांच्या उमेदवारीला हिरवा कंदील दर्शवलाय असं समजतंय. त्यामुळे महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना त्याचा मोठा फटका बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सचिन खरासी, 24 तास, अकोले.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.